मध्ये सहभागी होणार का एक राज्य प्रवक्ता म्हणून दादांच्या रॅलीमध्ये?
कुठं नाही. मोहोळ तालुक्यामध्ये परिस्थिती जी आहे ती आता माझी भूमिका जी आहे ती अनगरकरांच्या विरोधात आहे, विद्यमान आमदारांनी घेतलेल्या निर्णयाच्या विरोधात आहे आणि या संदर्भामध्ये राज्याचा मुख्य प्रवक्ता मी जरी असलो तरी मी या ठिकाणचा मी नागरिक आहे, या मोहोळ तालुक्याचा मी मतदार पण आहे आणि मोहोळ तालुक्यातल्या सर्वसामान्य जनतेच्या भावनांशी माझी बांधिलकी अधिक आहे आणि ती आधीची आहे. तर ही बांधिलकी जी आहे ती जास्त महत्त्वाची आहे आणि त्या रॅलीमध्ये मी सहभागी होण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. अजितदादांचं स्थान माझ्या हृदयामध्ये कुठं आहे ते अजितदादांना माहीत आहे. माझ्या आयुष्यात, उभ्या आयुष्यात मी अजितदादांचा पुतळा कधी जाळलेला नव्हता, अजितदादांच्या फोटोला कधी जोडे मारले नव्हते, परंतु अनगरकरांनी मात्र अजितदादांचा पुतळा जाळला होता, अनगरकरांनी अजितदादाच्या फोटोला जोडे मारले होते, अनगरकरांनी अजितदादाच्या नावाने शिवीगाळ केलेली होती. तसं उमेश पाटलांनी कधीही केलेलं नाही. अजितदादाचं स्थान उमेश पाटलाच्या हृदयामध्ये किती आहे, खोलवर आहे हे अजितदादांना त्याची पूर्ण कल्पना आहे. त्यामुळे मी उद्या नसलो तरी त्यामुळं अजितदादांच्या मनातलं माझं स्थान आणि माझ्या मनातलं अजितदादाचं स्थान ह्याच्यामध्ये कुठलंही अंतर येणार नाही.
एक आहे उद्या बरं का. आता एक बाब आमच्या दिलीप गायकवाडनी पुढं आणली की उद्या आठवड्याचा बाजार आहे. तथापि मी आमच्या समितीच्या सर्वांना विनंती करतो, बाजार आठवडे बाजार, दादांची सभा आहे मार्केट यार्डात, दादा आले ते स्टँडवरून तिथं त्या ह्याच्यापर्यंत जातील यार्डात. त्यामुळं जे बाजाराचा जो विषय आहे त्या बाजाराच्या विषयापुरतं
नाही, आपण मागं बाजार बंद, नरखेड वगैरे बाजारा दिवशीच बंद ठेवले होते.
बाजार पण ठेवावं लागतो.
बाजार बंद ठेवावं लागते,
बाजारात बनवत आहे.
बाजारच बंद.
बाजार बंद राहील ते.